साताऱ्यात नगरपालिकेच्या निवडणुका नुकत्याच पार पडल्या. मतमोजणी खरं तर आज तीन तारखेला होती, पण न्यायालयाच्या निकालामुळे ही निवडणूक आता निवडणुकीची जी मतदा मतमोजणी आहे ती एकवीस तारखेपर्यंत लांबणीवर गेल्यामुळं आता अपक्ष उमेदवारांच्यात फार मोठी घालमेल सुरू झालेली आहे. वेगवेगळे विचारधारा सुरू झालेली आहे. राज देशभर ई व्ही एम घोटाळा गाजतोय, साताऱ्यात बी गाजतोय की काय अशा पद्धतीचं वातावरण खरं तर इथंच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रात आहे, सातारा जिल्ह्यात आहे. सध्या निवडणुकाचा निकाल लांबल्यामुळं आज रात्री सगळी यंत्रणा मतमोजणीची.
आज अ, प्रांतसाहेब यांच्याकडे आम्ही सर्व अपक्ष उमेदवार, नगराध्यक्ष व नगरसेवक पदाचे सर्व आम्ही आज निवेदन दिलेलं आहे. या निवेदनामध्ये आम्ही अशी मागणी केली आहे की काल निवडणुका संपल्यानंतर ज्या काही मशीन होत्या न- ह्याच्या मतदानाच्या, त्या मतदानाच्या मशीन स्ट्रॉंग रूमला जे घेऊन गेले, त्या स्ट्रॉंग रूममध्ये ज्यावेळेस गेले त्यावेळेस अपक्ष अ, जे उमेदवार होते अ, नगर नगरसेवक पदाचे, त्यांच्या त्यांना काही या धाव धावपळीत काय सूचना समजल्या नाहीत किंवा त्यापर्यंत पोचले नाहीत. तर आमची अशी मागणी होती की जे काही तुम्ही सील केलेलं आहे ते अपक्ष उमेदवारांच्या सर्वांच्या सह्यानिशी ते सील करावं, एवढी आमची अपेक्षा आज आम्ही या निवेदनाद्वारे प्रांत साहेबांना दिलेली आहे. आणि त्या निवेदनाचं त्यांनी निश्चित अंमलबजावणी केली तर आमच्या मनात जे आम्ही गेले महिना दोन महिने जे अ, क स कष्ट घेतलेत या नि- निवडणुकीत, त्या निवडणुकीच्या कष्टाचं कुठंतरी आमच्या मनात अ, शंका निर्माण झालेली आहे. ती शंका निर्माण न होता आम्ही निर्धास्तपणे एकवीस तारखेची वाट निर्धास्तपणे पाहू शकतो, अशा पद्धतीचे त्यांनी निर्णय घ्यावा एवढी अपेक्षा कर केली आहे आम्ही प्रांत साहेबांकडे.